अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटे रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता: गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
समस्यांनी ग्रासलेल्या माढा तालुक्यातील अनेक प्रश्न बऱ्याच वर्षापासून रखडले आहेत. विद्यमान आमदार जनतेचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरल्यानं माढा तालुक्यातील जनतेचा कल तात्काळ प्रश्नांची सोडवणूक करून जाग्यावरच प्रश्न मार्गी लावणाऱ्या शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्याकडे वाढताना दिसतोय. टेंभुर्णी परिसरातून जाणाऱ्या पुणे सोलापूर महामार्गावरील अंडरग्राऊंड असणाऱ्या विजेच्या प्रवाहात बिघाड झाल्यामुळं 3 महिन्यापासून वेणेगाव चव्हाणवाडी गावातील नागरिकांना वीज पुरवठा सुरळीत होत नव्हता, तर काही ठिकाणी कमी दाबानं वीज पुरवठा होत असल्यानं परिसरातील नागरिक हैराण झाले होते. ही बाब शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर शिवतेजसिंहांनी तात्काळ संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून सदरचे काम मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर लागलीच अधिकाऱ्यांनी वीज पुरवठ्यात होणारा बिघाड दुरुस्त करून वीज पुरवठा सुरळीत करून दिला आहे. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची नागरिकांप्रतीची तळमळ व कामाबाबतची तत्परता पाहून परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून त्यांचे आभार मानण्यात येत आहे.
नमस्कार, मी सुभाष इंदलकर, चव्हाणवाडी ग्रामपंचायत सदस्य. गेले 2 ते 1 महिन्यापूर्वी आमच्या या चव्हाणवाडी व वेणे गावाचा लाईटीचा प्रश्न MIDCचा गेले 1.5 ते 2 महिने लाईटीचा प्रॉब्लेम होता. म्हणजे लाईटच नसायची, सिंगल पेज असेल किंवा थ्री पेज असेल, सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न असेल किंवा जनावरांचा असेल, लहान मुलांचा असेल, कसलीच लाईट राहत नव्हती. त्या लाईटीचा घोटाळा असल्यामुळे शिवबाबा मोहिते पाटील यांनी आपल्या चव्हाणवाडी गावामध्ये आल्यानंतर आम्ही बाबांच्या कानावर घातले, असं असं लाईटीचा प्रश्न आहे, 1.5-2 महिने झालं लाईट नसल्यामुळे. बाबांनी लगेच तात्काळ तिथल्या अधिकाऱ्याला फोन लावून जी काही लाईटीचं जी समस्या आहे त्याचं जी काम मार्गी लावून त्या रस्त्याच्या मेन हवेचा जे काय रस्त्याचा वरचं जे खासदार भैयासाहेब यांच्या या मार्गदर्शन किंवा पाठपुरावा करून वरच्या संबंधित रस्त्याच्या अधिकाऱ्याला सांगून ह्या रस्त्याचं क्रॉसिंग बोहरिंग या रस्त्याचं काम करून या लाईटीचा प्रश्न मार्गी लावून झाल्यामुळे मी शिवतेजबाबा मोहिते पाटील व धैर्यशीलबाया मोहिते पाटील यांचे चव्हाणवाडी व टेंभुर्णी परिसरातील ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांचं आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
नमस्ते, मी नवनाथ शिंदे, सरपंच, ग्रामपंचायत चव्हाणवाडी टे. आमच्या गावातील MIDCतून जो वीज पुरवठा होत होता, गेल्या महिना दीड महिना सोलापूर पुणे हायवेच्या खालून जो केबल होते ते बस्ट झालेली होते. त्यामुळे चव्हाणवाडीला लाईट ही व्यवस्थित सुरळीत पार पडत नव्हती. माळेगाव लाईनवरून सर्व गावाला लाईट होती. त्यामुळे तास दीड तासाला मोटर ट्रिप होणे हे असे प्रकार होत होते. आम्ही ग्रामस्थाने आदरणीय शिवबाबाच्या कानावर ही गोष्ट घालून शिवबाबाने धैर्यशीलबायाच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी पाठपुरावा करून कालपासून लाईट व्यवस्थित चालू झाली. त्यामुळे आमच्या गावाचेही आता व्यवस्थित लाईट चालू झालेले आहे. शिवबाबांनी केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही शिवबाबाचे खूप खूप आभारी आहे.